सांगणार आहे कल्याणी व खुशी.
उपक्रम आमचा प्राण आहे.
आमच्या शाळेची शान आहे.
उपक्रम आमचा प्राण आहे.
आमच्या शाळेची शान आहे.
त्याच उपक्रमाची माहिती आज आम्ही तुमच्यासमोर सादर करीत आहोत. नमस्कार, माझे नाव कल्याणी.
नमस्कार, माझे नाव खुशी. आमच्या शाळेमध्ये सर्वप्रथम राबविला जाणारा उपक्रम म्हणजे एक क्षण स्वच्छतेचा. गांधी बापूंनी म्हटलं आहे की कोणतंही काम स्वच्छतेपासून करावं, तर आम्ही सर्वप्रथम स्वच्छता करतो. यालाच आमच्या शाळेने एक क्षण स्वच्छतेचा हे नाव दिलं आहे.
सप्तरंगी परिपाठ. आमच्या शाळेमध्ये रोज परिपाठ होतो. जसं इंद्रधनुष्याला वेगवेगळे रंग असतात असतात ना, तसं एकदम सारखं आमच्या परिपाठाला वेगवेगळे रंग म्हणजे विषय आहेत. ते म्हणजे दिनांक, दिनविशेष, सुविचार, म्हण, वाक्प्रचार असे वेगवेगळे. आणि त्यामुळेच आम्ही आमच्या परिपाठाला सप्तरंगी परिपाठ हे नाव दिले आहे.
पुस्तक परीक्षण. पुस्तक परीक्षण म्हणजे म्हणजे पुस्तक परीक्षण म्हणजे एक विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी ग्रंथालयामधून एक पुस्तक नेतो व परिपाठामध्ये सकाळी सादरीकरण करतो व त्या पुस्तकामध्ये त्याला काय कळालं काय नाही हे आमच्या विद्यार्थ्यांना सांगतो. ह्यालाच आमच्या शाळेने पुस्तक परीक्षण हे नाव दिलं आहे.
मला बोलू द्या. प्रत्येक मुलाला, विद्यार्थ्याला काही ना काही एका ना एका विषयावर बोलता आलं पाहिजे ना, म्हणूनच आम्ही मला बोलू द्या हा उपक्रम राब राबवतो, जेणेकरून आमच्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला एक विषय घेऊन त्यावरची माहिती काढून बोलता येईल. त्यामुळे आमच्या विद्यार्थ्या आमच्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थी बोलू लागले आहेत. त्यालाच आम्ही मला बोलू द्या हे नाव दिले आहे.
वेळेवर दिला जाणारा विषय. वेळेवर दिला जाणारा विषय म्हणजे एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी जर परिपाठामध्ये हा लास्टचा विषय असतो आणि एक विद्यार्थी आणि विद्यार्थी कोणतेही एक उठ उठवायचे आणि त्याला वेळेवर कोणताही एक विषय द्यायचा व त्या विषया विषयावर त्याला ऑन the स्पॉटवर बोलायला लावायचं. ह्यालाच आमच्या शाळेने वेळे वेळेवर दिला जाणारा विषय हे नाव दिलं आहे.
बालसभा. बाल म्हणजे मुलांची आमची एक सभा भरते, ती दर शुक्रवारी भरते आणि आम्ही त्यासाठी एक विषय देतो कोणता पण, जसं की आता शिक्षण, त्यावर कुणी आपला अनुभव सांगायचं, कुणी श कुणी कविता सांगायच्या, कुणी गोष्ट सांगायचं, अशी असते आमची बालसभा. आणि त्यामध्ये एक शेवटचा भाग म्हणजे चालता बोलता. ते म्हणतात ना मित्रांनो, खाल्लं किती त्यापेक्षा पचलं किती हे महत्त्वाचं असतं. म्हणूनच चालता बोलतामध्ये आप म्हणूनच चालता बोलतामध्ये बालसभेवरील काही प्रश्न विचारले जातात. म्हणूनच आम्ही या उपक्रमाला बालसभा हे नाव दिले आहे.
खास खुर्ची. खास खुर्ची म्हणजे एखादा दर मंगळवारी आमचा खास खुर्ची हा कार्यक्रम होतो आणि आम्ही खास खुर्ची हा कार्यक्रम होतो आणि त्या खास खुर्ची कार्यक्रमामध्ये आम्ही आम्ही विशेष म्हणजे खास माणसांना बोलवतो आणि त्यांना आमच्या विद्यार्थ्यांना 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 सांगायला लावतो. यालाच आमच्या शाळेने खास खुर्ची हे नाव दिलं आहे.
शिदोरी. मित्रांनो, आमच्या शाळेमध्ये प्रत्येक एक बॅच सातवीची जाते तेव्हा त्या मुलांना त्यांनी जे काही त्यांच्या व- पूर्ण सात वर्षात जे काम केलं आहे त्याची का थोडीशी शिदोरी आम्ही त्यांना देतो. त्यालाच आम्ही शिदोरी हे नाव दिले आहे.
वाचनाचा आनंद सोहळा. वाचनाचा आनंद सोहळा म्हणजे दुपारी न खेळता न बागडता आम्ही अ, वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये बसतो आणि त्या वाचनाच्या आनंद आनंद सोहळ्यामध्ये आमचे सर वेगवेगळे पुस्तक वाचतात आणि त्या त्या पुस्तक आम्हाला कळतं आणि पुढे आम्ही बोलतो. यालाच आमच्या शाळेने वाचनाचा आनंद सोहळा हे नाव दिलं आहे.
अमृतकण. मित्रांनो, आमचे सर जेव्हा वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये पुस्तकं वाचतात तेव्हा आम्हाला जे आवडलेले अ, वाक्य असते ते आम्ही आमच्या अमृतकणच्या वहीमध्ये लिहून घेतो आणि ते आणि ते आमच्यासाठी फार महत्त्वाचे ठरतात. त्यालाच आम्ही अमृतकण हे नाव दिले आहे.
यासारखे आणखी पन्नास उपक्रम आम्ही रा- आमच्या शाळेत राबवतो. धन्यवाद.
धन्यवाद.